माता आणि माती फरक आहे फक्त विलांटीचा. एक जन्म देते तर दुसरी कुशीत घेते. अशा या माता आणि मातीच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून मी ॲडव्होकेट दादा आहे manavart मध्ये कंचे सरांच्या वतीने तुमचे सर्वांचे स्वागत करतो. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत आई तुळजाभवानी माता व स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी 32व्या वर्षी मृत्यूशी झुंज दिली व आपल्या उभ्या आयुष्यात एकही लढाई न हारलेले असे आपले स्वराज्याचे दाखले धनी छत्रपती संभाजी महाराज. त्याचप्रमाणे संविधानाचे शिल्पकार विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा या सर्व महापुरुषांना वंदन करून मी आपल्या विषयाला सुरुवात करतो. खरं तर आपण manavart मध्ये भाषण शिकण्यासाठी आलोय. ते भाषण आपल्याला अत्यंत चांगल्या माणसाचे मार्गदर्शनाखाली आपण भाषण शिकतोय. ते आहेत आपले माननीय Sushil Kanse सर. कंचे सरांचा आपल्याला त्यांची शिकवण्याची जी पद्धत बघितली ती अत्यंत छान आणि सोप्या शब्दात, आणि त्यांच्याकडे असे असे शब्द आहेत जे आजपर्यंत आपल्याला माहिती नव्हते, ते त्यांनी माहिती आपल्याला त्यांच्या शब्दातून माहिती करून दिली. आणि कोणत्या ठिकाणी कोणते शब्द वापरायचे, कसे वापरायचे, आवाज किती किती लहान, याची सर्व माहिती दिली. आणि मी ज्या दिवशी पहिल्या दिवशी आलो त्या दिवशी मला असं वाटलंच नाही की इथून रिटर्न जावं. मी त्याच दिवशी आलो, पूर्ण दिवस थांबलो, पहिल्याच दिवशी ॲडमिशन केलं आणि आपल्या भाषणाला सुरुवात करत गेलो. आज कंचे सरांमुळे मी वेगवेगळ्या ठिकाणी भाषण केले. ही आहे फक्त कंचे सरांमुळे जी स्टेज डेअरिंग आली, लोकांमध्ये बोलण्याची शक्ती आली, डेअरिंग आली, ती फक्त कंचे सरांमुळे. एके दिवशी मी क्लासला आलो नाही तर कंचे सरांचा मला मेसेज होता की तुम्ही असं करत जाऊ नका, याच्यामुळे तुमच्या जे शिकवलं गेलंय ते तुमच्या कानावरून मागे होत जाईल बुवा, तर तुम्ही प्रत्येक क्लासला हजर राहा, प्रत्येक दिवशी हजर राहा, असा त्यांचा मेसेज होता. सरांना म्हटलं इथून पुढे मी नक्की हजर राहील आणि एकही क्लास टाळणार नाही. आणि सरांना त्याचप्रमाणे प्रत्येक दिवस क्लास करत गेलो आणि कनसे सरांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळ्या ठिकाणी मी भाषण केले, लग्नात बोललो आणि अंत्यविधीच्या ठिकाणीही बोललो. बरेच जण खूप शांततेने ऐकून घेतात आणि आपलेही त्या ठिकाणी योग्य शब्द तोंडावरती आले पाहिजे आणि ते आणणारे आपले आणि आणणारे आणि शिकवणारे ते शब्द ते आहेत कनसे सर. तर अशा प्रकारे कनसे सरांचं आपल्याला सर्वांना मार्गदर्शन लाभलं, त्याबद्दल मी कनसे सरांचे खूप खूप आभार मानतो. आणि मला जी कनसे सरांनी इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी कनसे सरांचे व आपल्या सर्वांचे आभार मानतो.